Hello everyone, welcome to my YouTube channel. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बोईसरमध्ये डहाणूमध्ये Chikoo Festival भरतो, जो दरवर्षी ह्याच मंथमध्ये असतो, फेब्रुवारी मध्ये भरतो. गेल्या वर्षीसुद्धा होता, पण गेल्या वर्षी मला माहीत नव्हतं, कारण गेल्या वर्षी मी नुकतीच इकडे आले होते, त्यामुळे मला माहीत नव्हतं कधी भरतो किंवा कुठे भरतो. पण यावर्षी समजलं की ह्याच मंथमध्ये असतो. सो आम्ही त्यांचे फ्रेंड्स आणि आम्ही दोघंसुद्धा आम्ही एकत्र सगळेजण Chikoo Festivalला गेलो. आणि हा सीन आहे डहाणू बीचचा, खूप सुंदर, कारण सनसेट होत होता, आम्ही चाललो होतो तेव्हा. थांबायला टाईम नव्हता, कारण की खूप सारा लेट झाला होता ऑलरेडी, त्याच्यामुळे मी काय थांबलो नाही. पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय बीच. आणि हा बीच सगळ्यात छान आहे, कारण की मला फार हा बीच आवडतो. खूप स्वच्छ आहे सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामुळं. आणि खूप लोक असतात तिथंसुद्धा, खूप म्हणजे रोज सॅटर्डे संडेला तर फार गर्दी राहते या बीचला. आणि खूप मज्जा आली, कारण की थोडंसं बोईसरपासून डहाणू थोडंसं लांब आहे, पण सगळ्यांसोबत खूप मज्जा येते. ह्यांचेसुद्धा फ्रेंड्स होते, माझेसुद्धा फ्रेंड्स होते, सो आम्ही सगळे एकत्र गेलो. आणि चिकू महोत्सव हा डहाणूमध्ये म्हणजे बोईसरमध्ये डहाणू म्हणून आहे, तर तिथे.
इकडे बघायचं का? इकडे पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला. ओ
काय ग, काय प्राइस?
कारण ते हँडमेड आहेत ना.
मोबाईल आहे माझ्याकडे. सक्सेस झाले ना? नाव काय आलं?
कितीला आहे म्हणालीस का?
हो माय गॉड, आता आपण हे बघू. हा
ते खारी आहे.
बघा टेस्ट
बघा ना, टेस्ट बघा ना. काय ते ना तुळशी बुगडी काढायचं बघा शेवटी. साठला एक, शंभरला दोन.
भारी आहे
कितीला आहे? छान आहे. साठला एक, शंभरला दोन.
है ना?
शंभरला दोन. काय माहित कसे घालणार. नाचणीचं बिस्किट आहे.
बघा ना.
मला स्वतःच नाहीये. एक घ्यायचं म्हणून एक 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 घ्या तरी चालेल.
तुम्हाला का बोलायचं चिकू पासून ते बनवतात. हा ना, तिकडे पुढे असेल ना, जायचं पुढे, तिकडे पुढे असेल ना. हे पेक्षा छोटे असते सुपली, याच्यातले छोटे नाहीये. त्याच्यातले मला घ्यायची होती कारण की मला त्या त्याचं ड्रॉइंग करायचं. अशी गावाकडची बाई आणि किचन मध्ये शोपीसला ठेवतात बघा. त्याच्यातली छोटी सुपली पाहिजे पण बघू ना आपण हे कसं लागतंय ते पहिल्यांदा.
चीज पेपर डोसा नव्याण्णव रुपये.
हो, असे कट कट केलं तर एक एक पीस खाऊन टाकायचं ना. एकाला एक संपलं तर एकाच पीस भरून जाईल मग. काय का शंभर नव्याण्णव रुपयाला, नव्याण्णव एकच घेतलाय. पिझ्झा आहे पिझ्झा, नव्याण्णव ला आहे ना. किती झाले? नव्याण्णव लिहिले.
पाणी देते का पाणी?
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या, कारण तुमचं कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि असेच व्लॉग बघत जा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.